सुप्रभात मित्रांनो, आपलं स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमचा मित्र मी दीपक पुन्हा स्वागत करतो आपल्या crazy trawaling ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आजसुद्धा बाजरी काढण्यासाठी जाणार आहे. तर तुम्ही आता कमेंट करून सांगशाल की बाजरीचे व्हिडिओ का टाकतो. तर मित्रांनो, आपण प्रवासाचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत, पण सध्या बाजरीचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला प्रवास करता येत नाही. आणि बाजरीचे हे पीक आता फक्त ह्याच 7-8 दिवसपर्यंतच आहे, नंतर वर्षभर आपल्याला बाजरीचे दाणे खाण्यासाठी पीक नसते. त्यासाठी आपल्याला 1-2 हप्ते जरी गेले वाया तरी चालते, पण पहिल्यांदा बाजरीचे पीक आणि बाजरीचे दाणे आपल्याला आणण्यासाठी आपल्याला बाजरी काढावंच जावं लागते. तर आजसुद्धा आपण दाखवत आहोत बाजरी काढायला जाणार आहोत. आपण पाहू शकतात आपण आज परत बाजरी काढण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे असतात नक्की कमेंटमध्ये करा. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती की आपण आपल्या चॅनल यूट्यूब चॅनल crazy travelingला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही आता विचार करू शकतात की आपला चॅनल crazy trawaling, trawaling कमून नाव दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रवासाचे व्हिडिओ काढायचे आहे व इतरसुद्धा व्हिडिओ प्रवासाच्या टाईपमध्ये काढायचे आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलचे नाव crazy trawaling व ट्रॅव्हलिंगमध्ये व्हीच्या जागी आपण डब्ल्यू टाकला आहे, कारण crazy trawaling व्ही नावाने भरपूर चॅनल असल्यामुळे आपला चॅनल सर्च होत नव्हता. त्याच्यामुळं आपण थोडं युनिक म्हणून डब्ल्यू टाकला आहे, म्हणून आपल्या चॅनलचं नाव crazy trawaling म्हणजे व्हीच्या जागी डब्ल्यू टाकला आहे व आपला चॅनल यूट्यूबला लगेच लगेच व लय पटकन लगेच सर्च होतोय.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ काढण्यासाठी फक्त रविवारचाच वेळ असतो. तर सोमवार ते शनिवार आपण असतो कामावरती व दुकानात कामाला असल्यामुळे आपल्याला तिथे व्हिडिओ काढता येत नाही. त्याच्यामुळे आपले फक्त आणि फक्त रविवारीच व्हिडिओ येतात. तर मित्रांनो, असेच आपण रेग्युलर दर रविवारी नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. कधी प्रवासी तर कधी वैयक्तिकसुद्धा व्हिडिओ असतील व बाकीचे सगळे व्हिडिओ आपण प्रवासाच्या टाईपमध्येच दाखवू. त्याच्यामुळे आपल्या चॅनलचंच नाव crazy trawaling आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सूर्योदय झालेला आहे आणि खूप असा सुंदर असे सूर्योदय तर आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागं. तर पहा मित्रांनो, खूप असा सुंदर सूर्योदय झालेला आहे. तर सकाळी सकाळी हे दृश्य पाहण्यासाठी खूप आणि खूप अशी सुंदर वाटते.
हे आमचं माव.
काय करते?
बत्तय.
तर मित्रांनो, आपली गाडी रेडी आहे आणि आता आपण जाणार आहोत गाडीवरती. तर आपण आता गाडी चावीने चालू करू. तर मित्रांनो, आपण आता लागलो आहोत मेन रोडला आणि आपण पाहू शकतात रोडला थोडी जरा जास्तच गर्दी वाटत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात शेतकरी आपल्या बैलगाडीमध्ये बाजरीची वैरण घेऊन चालले आहेत. तर चला आता आपण पुढे रोडला भेटू आणि नंतर आपण जाऊ बाजरीच्या ठिकाणी.
काय?
तर आपण आता डायरेक्ट जाऊ शेतकऱ्याच्या घराच्या तिथे व गाडी लावू.
हा. हा.
तर चला.
तू सांगू का?
हा.
ना पप्पा, तू सांगतो.
हा. हा, नाही उडवी. कोण काय सांग, मम्मी सांगायचं नको पुढं तो.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत शेतकऱ्याचे इथे बाजरी काढण्यासाठी आणि आपण आपली गाडी येथेच लावू वडाच्या झाडाखाली. तर चला.
कोणची सांगा?
हा, हे पाय. तर आपण आता आलो आहोत बाजरी काढण्यासाठी आणि पुढे ट्रॅक्टरमध्ये वैरण टाकीत असलेले शेतकरी आणि आपण चाललो आहोत आता समोर बाजरी काढण्यासाठी. आणि मित्रांनो, बाजरी कापलेले कणसे अशा प्रकारे साठवले जातात व नंतर मग मशिनीने दाणे केले जातात. तर मित्रांनो, आपण आलो आहोत बाजरी काढण्यासाठी आणि आपण पाहू आता नेमकी कोणती बाजरी काढायची आहे. तर आपण आता आज चालत चालतच आहोत. आता चाललो आहोत बाजरी काढण्यासाठी आणि हा.
पप्पा. मग येतो येतो.
हा ना, पण ते मारले नाही जात, ते चांगले राहते पक्षी. ते मारायचं नसते.
तुला मारायचं लाटो का?
नाही ना, कोणतीच नाही मारावं लागते. टाटा कर, टाटा कर ना. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आणि माझ्या मागे पाठीमागे पाहू शकतात असं सुंदर असा नजारा. तर चला, आपण आता जाऊ बाजरी काढण्यासाठी. तर आपले हत्यार रेडी आहे बाजरी काढण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण बाजरी काढायला सुरुवात केली आहे.
नाही भेटला.
हा.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात बाजरीचे पीक खूप जोमात वाढले आहे आणि वाऱ्यावर खूप छान असे डोलत आहेत आणि आपण पाहू शकतात बाजरी काढण्याचे दृश्य.
हा, कुठे येळा? आता तू का काढतो काय बाजरी? तू नको काढू, आपण सगळे काढू बाजरी. पाय किती पळात.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात की पक्षी वाऱ्यावर खूप खूप असे फिरतात व ते दाणे खाण्यासाठी बाजरीवरून इकडून तिकडून फिरतात.
हा पक्षी पाय ना, बाजूचा पक्षी पाय ना कसे दिसतात, कसे उडत पक्षी. ते चालले उडत वरून, ते दाणे खायला येते.
नाही.
हा ना.
हा तुटलं, आता आली आवरत बाजरी, पण अजून कणस कापायचे ना. तर मित्रांनो, फायनली झाली बाजरी कापून. आता आपल्याला कणस कापायचे व अजून दुसरं एक रान आहे ते सुद्धा काप कापत आहोत कणसे. आणि आता कापता कापता दुपार झालेली आहे. तर मित्रांनो, ऊन आज खूप थोडं कमी आहे पण चांगले आहे आणि पावसाने सुद्धा खूप चांगलं काम केले आहे. तर विश्रांती दिली आहे. जसे की पाऊस म्हणतोय बाजरी काढून घ्या, त्याच्यामुळे पावसाने सुद्धा चांगलं काम केले आहे आणि त्याचा फायदा करून आपण बाजरी काढत आहोत.
तर मित्रांनो, आपली बाजरी कापून झाली आहे आणि आपण आता बाजरीवरचे आळशांचे कणस कापीत आहोत.
वाल्या
हरणांचा दिसतं का नाही मोबाईलमध्ये?
मम्मा नाही कधी.
दिसत बरं का, पण लय बारीक.
तर मित्रांनो, पावसाची रिमझिम चालू झाली आहे आणि आपण पाहू शकतात पुढे हरणे मोबाईलच्या स्क्रीनमध्ये दिसते का नाही ते एवढे खास दिसत नाही, पण हरणांचा कळप रानामध्ये आहे आणि ह्या पावसामुळे थोडेसे डायव्हर्सुद्धा झाले आहे.
तर आपण हरण पाहत आहोत. खूप.
तर हा पाऊस लगेच जाणार आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता पक्ष्याचा कोठा व त्या झाली आहे दुपारची सुट्टी आणि आता आपण जेवण करायला जाऊ. तर आपण रानामध्ये वनभोजन करू. तर चला मित्रांनो, आता आपण जेवायला
आहोत. तर मित्रांनो, आपण बाजरीची भाकर आणि मटकी हे कालवण आहे आपल्याला जेवायला. आणि आता मित्रांनो या जेवण करायला. तर भेटू आपण जेवल्यानंतर.
मित्रांनो, आपले झाले आता. तर मित्रांनो, आपलं जेवण झाले आहे आणि आता आपण परत जाणार आहोत बाजरी काढण्यासाठी. तर आपण आता एक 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 वावर झाले आहे व दुसऱ्या वावरात जाणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, आपली रानात असलेली सुंदर अशी विहीर, उंबराचे झाड आहे आणि त्या उंबराच्या झाडावर सुगरण्याचे कोठे लागले आहेत आणि आपण पाहू शकता विहिरीतील सुंदर असा व्ह्यू. नको आता, चला जायचं. तर आता आपण पुढं बाजरी पाहू आणि काढायला सुरुवात करू. आपण आता बाजरीमधून चाललो आहोत आणि आता आपण दुसऱ्या बाजूला जाऊ. तर चला.
लोकच वाढले का?
हा ना. मित्रांनो, आपण केली आहे सुरुवात बाजरी काढायला आणि इकडची बाजरी थोडीशी पातळच वाटते. मित्रांनो, आपण पाहू शकता बाजरी बरीचशी काढलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बाजरी काढत आहोत आणि बाजरी थोडी बारीकच आहे. तर आपण आता बांधा बांधानी चाललो आहोत आणि एक ठिकाणी सेज धरणार आहोत. नाही, पुढून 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 पाटात. हा, हे बांधा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता उपनेर आलेला आहे आणि आपण आता काटलेल्या कणसांचे आपण दाणे करू. तर बाकीची बाजरी आपण नंतर काढू. तर चला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आरणीच्या तिथे ट्रॅक्टर असा लावायचा आहे आणि आपल्याला करायचे आहे दाणे. तर आपण आता पुढे पाहू दाणे करताना.
कोणी कोण आहे?
ते तिकडून असून.
तर मित्रांनो, आपले दाणे पण करून झालेले आहे आणि आता मित्रांनो, आपण या व्हिडिओचा शेवट इथेच करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.